नमस्कार, मी प्रतिमा, प्रतिमास किचनमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण करतो आहे विदर्भातील सुप्रसिद्ध गजानन महाराजांचं शेगाव येथील खूप खूप प्रसिद्ध असलेली कचोरी. गरमागरम कचोऱ्या आपल्या तयार झालेल्या आहेत. यासोबत आपण घेतलेली आहे तळलेली हिरवी मिरची. आता आपण याला तोडून बघूया. आतलं सारण बघा, एकदम मस्त झालेले आहे आणि कचोऱ्या पण परफेक्ट झालेल्या आहेत. तर आजची ही रेसिपी खूप छान आहे. मी अगदी छोट्या छोट्या टिप्ससह आणि अचूक प्रमाणासह ही रेसिपी दाखवलेली आहे. रेसिपी पूर्ण बघा आणि शेवटपर्यंत बघा. पण तुम्ही माझ्या चॅनलवरती अजूनही नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी आपण कचोरीचं जे वरचं कवर असतं त्याच्यासाठी काय काय लागते ते बघूया. तर त्यासाठी मी आधी एक परात घेतलेली आहे आणि या एका मोठ्या वाटीने 3 वाटी मैदा घेतलेला आहे. एकदम मी परफेक्ट प्रमाण सांगते आहे. तर इथे आपला 3 वाटी मैदा घेऊन झालेला आहे. नंतर त्यामध्ये टाकायचं आहे चवीपुरतं मीठ आणि 2 पळी साधं तेल, कारण या कचोरी जास्त अशा खस्ता नसतात, तर आपल्याला मोहनचं प्रमाण अगदी परफेक्ट टाकायचं आहे. मैदा, तेल आणि मीठ आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. बाकीच्या कचोरी करताना जसं आपण एकदम मिक्स करतो तसं करायचं नाही आहे. थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे आणि हातामध्ये असं पकडून बघायचं आहे. असा शेप आला तर समजायचं की आपलं मोहन यामध्ये परफेक्ट आहे. आता त्यामध्ये अगदी थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. हे पीठ आपल्याला एकदम घट्ट किंवा एकदम सैल असं नको आहे. जसं आपण चपातीचं पीठ मळतो तसं आपल्याला पाहिजे आहे, एकदम मीडियम पीठ पाहिजे आहे. एकदाचंच पाणी टाकलं तर पीठ मऊ होऊ शकतं, म्हणून आपल्याला अगदी थोडं थोडं पाणी टाकून हे मैदा आपल्याला भिजवून घ्यायचा आहे. आता इथे आपला मैद्याचा गोळा छान तयार झालेला आहे. असं छान हाताने त्याला गोल करून घेऊ आणि गोळ्यावरती थोडंसं तेल टाकून असं पसरवून घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती एक सुती कापड आपल्याला टाकून झाकून ठेवायचं आहे. आणि हे आपल्याला कमीत कमी अर्धा तास किंवा जास्तीत जास्त 1 तासापर्यंत आपल्याला असंच झाकून ठेवायचं आहे. नंतर आपण एका गॅसवरती एक पॅन घेतलेला आहे. त्यामध्ये 1.5 चमचा धणे, 1 चमचा जिरे आणि 1 चमचा बडीशेप. पोहे खायचा चमचा असतो त्या चमच्याचं प्रमाण आहे. आणि हे आपल्याला कोरडेच मंद गॅसवरती रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. आता याचा रंग बदललेला आहे, इथे गॅस बंद करू आणि इथे धने, बडीशेप आणि जिरं गार झालेलं आहे. आता ते आपल्याला एखाद्या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून जाडसर वाटून घ्यायचं आहे. याची आपल्याला भरड बनवायची आहे. इथे आता आपली भरड तयार झालेली आहे. तुम्ही इथे बघू शकता की यामध्ये बडीशेप, धणे आणि जिऱ्याचे अर्धे अर्धे आपल्याला दाणेच दिसते आहे. आता ही भरड आपण एका वाटीमध्ये काढून घेतलेली आहे. नंतर वाटणाला काय लागते ते बघूया. इथे मी हिरवीगार कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीरचं प्रमाण थोडं जास्त घ्यायचं आहे. 10 ते 12 लसूण पाकळ्या, थोडंसं आल्याचे तुकडे आणि 7 ते 8 हिरव्या मिरच्या. मग त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हे सगळं टाकून द्यायचं आहे आणि यामध्ये अगदी थोडंसं पाणी टाकून हे हिरवं वाटण आपल्याला छान बारीक वाटून घ्यायचं आहे. इथे आपलं आता हिरवं वाटण झालेलं आहे. कलर पण एकदम मस्त आलेला आहे. आता हे सुद्धा आपण एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. आता सारणासाठी भरड आणि हिरवं वाटण आपलं तयार झालेलं आहे. आता हे बाजूला ठेवून देऊ. त्यानंतर एक पॅन गरम करायला ठेवलेला आहे. त्यामध्ये आपल्याला 2 पळी तेल टाकायचं आहे. तेल छान गरम झालं की त्यामध्ये थोडंसं मोहरी टाकायची आहे आणि मोहरी छान तडतडली की जे हिरवं वाटण आपण वाटून घेतलेलं होतं ते पूर्ण यामध्ये टाकायचं आहे. गॅस आपल्याला इथे मध्यम ठेवायचा आहे. हिरवं वाटण पण आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. आता हिरवं वाटण छान परतून झाल्यानंतर त्यामध्ये जी आपण भरड करून घेतली होती ती टाकायची आहे आणि ती पण हिरव्या वाटणासोबत आपल्याला परतून घ्यायची आहे. साधारणपणे अर्धा ते 1 मिनिट आपल्याला परतून घ्यायचं आहे. त्याचा थोडासा कलर चेंज होतो. नंतर त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे अर्धा चमचा धनेजिरे पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, हळद, अगदी थोडंसं लाल तिखट आणि चवीपुरतं मीठ. या कचोरीचं सारण आतून असं हिरवं असतं म्हणून आपल्याला या सारणामध्ये मिरचीचा वापर जास्त करायचा आहे आणि अगदी थोडंसंच लाल तिखट टाकायचं आहे. आता हे सुद्धा आपलं छान परतून झालेलं आहे. नंतर त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे 1 वाटी बेसन. तर प्रमाण लक्षात ठेवा की 3 वाटी मैदा घेतलेला आहे तर त्याच वाटीने आपल्याला 1 वाटी बेसन घ्यायचं आहे. बेसनसुद्धा आपल्याला अगदी मंद गॅसवरती थोडं थोडं करून छान असं परतून घ्यायचं आहे. आणि परतताना आपल्याला चमच्याने असं त्याच्या गुठळ्या ज्या असतात, गाठी गाठी झाल्या असतात, ते असं फोडत जायचं आहे. आणि हे अगदी थोडंसं असं मोकळं झालं की मग त्यामध्ये आपल्याला असं हाताने पाणी शिंपडत जायचं आहे.
एका वेळेसच यामध्ये पाणी टाकायचं नाही आहे आणि आपल्याला मंद गॅसवरती असं भाजत जायचं आहे. साधारणपणे हे सारण भाजायला अर्धी वाटीसारखं पाणी वापरलेलं आहे. तुम्ही इथे बघू शकता की आता हे सारण जे आहे असं छान भुरभुरं झालेलं आहे, असं थोडंसं मोकळं झालेलं आहे. परत यामध्ये थोडंसं आपण पाणी शिंपडून घेऊ आणि पुन्हा मिक्स करून घेऊ. नंतर त्यामध्ये टाकायची आहे पुन्हा हिरवीगार बारीक चिरलेली कोथिंबीर. तुम्ही यामध्ये परत कसुरी मेथी पण थोडीशी या स्टेजला टाकू शकता, पण बडीशेपचाच यामध्ये इतका छान फ्लेवर असतो की कसुरी मेथी टाकायची गरज वाटत नाही. आता त्याच्यावरती झाकण झाकून आपल्याला 2 ते 3 मिनिटासाठी वाफ काढून घ्यायची आहे. तुम्ही इथे बघू शकता की सारण बघा एकदम असं छान भुरभुरं झालेलं आहे आणि रंग पण सुरेख आलेला आहे. आता इथे आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि हे सारण गार होऊ द्यायचं आहे. गार झालेलं सारण आता मी एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. आता ते आपल्याला हातामध्ये घेऊन असा गोळा करून बघायचा आहे. जर गोळा झाला असेल तर आपलं सारण परफेक्ट झालेलं आहे. जर गोळा होत नसेल तर त्यामध्ये परत तुम्ही थोडंसं गरम तेल टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर त्या सारणाचे गोळे बनवायचे आहे. पण इथे आपल्याला गरज नाही आहे, एकदम परफेक्ट भाजून झालेलं आहे. आता इथे मी 6 ते 7 गोळे करून घेतलेले आहे. आता आपण जो मैदा मळून घेतलेला होता ते बघूया. बघा इथे एका तासानंतर मैदा पण छान थोडा सैल झालेला आहे आणि परत त्याला 4 ते 5 मिनिट आपल्याला छान असं दोन्ही हाताने मळून घ्यायचं आहे, जेणेकरून जे पीठ आहे ते असं छान सैल होईल आणि त्याला लवचिकता येईल. जेवढं हे मैदा मळून होईल तेवढे आपले कचोऱ्या पण छान होतात. आता हे मळून झाल्यानंतर आपल्याला मैद्याचे गोळे बनवून घ्यायचे आहे, मध्यम आकाराचे. सारणाचे गोळे बनवले त्याच्यापेक्षा जरा मोठ्या आकाराचे हे गोळे बनवून घ्यायचे आहेत. आणि गोळे बनवताना सुद्धा हे मैदा असा हातावरती छान चोळून चोळून आपल्याला गोळा बनवायचा आहे. तुम्ही इथे बघू शकता की मी कुठल्या पद्धतीने हे गोळे बनवते आहे. आता इथे आपले गोळे पण बनवून झालेले आहे आणि उरलेल्या पिठावरती परत कापड झाकून ठेवायचं आहे, म्हणजे ते पीठ कडक येणार नाही. जसं आपण मोदकाची पारी बनवतो किंवा पुरणपोळीसाठी पारी बनवतो तशी या मैद्याची आपल्याला दोन्ही बोटांच्या सहाय्याने आपल्याला पारी बनवून घ्यायची आहे. पारी अशी थोडीशी खोलगट झाली की त्यामध्ये सारणाचा गोळा टाकायचा आहे आणि गोळा पण असा हलक्या बोटाने दाबून दाबून आपल्याला यामध्ये भरायचा आहे. हलकंसं फिरवत फिरवत आपल्याला हा गोळा बंद करायचा आहे. बघा मस्तपैकी असा आपला सारण गोळ्यामध्ये भरून झालेला आहे. परत मी दुसरी बनवून दाखवते.
अगदी त्याचप्रमाणे आपल्याला हे सुद्धा भरायचं आहे. गोळ्यामध्ये सारण भरतानाच आपल्याला काळजी घ्यायची आहे. जर कुठे व्यवस्थित बंद झालं नाही तर त्या कचोऱ्या तळताना फुटू शकतात. आता इथे आपले कचोरीचे गोळे पण तयार झालेले आहे. मी 6 गोळे तयार करून घेतलेले आहे. नंतर आपल्याला एखादी पोळपाट किंवा असा एखादी लाकडी बेस घ्यायचा आहे आणि हा भरून घेतलेला गोळा हातावरती हलक्या हाताने असा थोडा दाबून घ्यायचा आहे आणि पोळपाटावरती हाताने असा हलका हलका दाबून झाल्यानंतर लाटण्याने लाटून घ्यायचा आहे. लाटत असताना काठं पण थोडे थोडे लाटायचे आहेत आपल्याला, नाहीतर मध्ये पातळ आणि काठं जाड राहील. बघा, आपण छान लाटून घेतलेली आहे. यातून सारण पण दिसत नाही आहे आणि हे लाटताना पण ही पारी फुटलेली नाही आहे. आणि याच पद्धतीने आपल्याला बाकीचे पण गोळे लाटून घ्यायचे आहे. इथे आता आपले 6 पारी तयार करून झालेले आहेत. त्यानंतर आपल्याला कचोऱ्या तळून घेण्यासाठी तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल अगदी कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तेल खूप गरम तापलेलं असलं की मग आपल्याला गॅस मध्यम करायचा आहे आणि त्याच्यामध्ये एक एक करून कचोरी सोडायची आहे. लक्षात ठेवा की कचोरी तळण्याचं जे कढई आहे ती थोडी मोठी घ्या आणि एका वेळेस एकच कचोरी न तळता त्यामध्ये 2 ते 3 कचोरी आपल्याला तळायच्या आहे, जेणेकरून जे तेलाचं तापमान असते एकाच कचोरीला लागत नाही आणि कचोरी पण व्यवस्थित तळल्या जातात. जर एका वेळेस एकच कचोरी तळली तर मग ती कचोरी तळताना लगेच लाल होते. आणि मीडियम गॅसवरती आपल्याला कचोऱ्या तळून घ्यायच्या आहे. डार्क ब्राऊन कलरची आपल्याला ही कचोरी तळून घ्यायची आहे. तुम्ही इथे बघू शकता की कचोरीला असा मस्त डार्क सोनेरी रंग आलेला आहे. आता आपण हे टिश्यू पेपरवरती काढून घेऊ. अशाच पद्धतीने आपल्याला बाकीच्या पण कचोऱ्या तळून घ्यायच्या आहे. तुम्ही इथे बघू शकताय की कचोरी आपली अगदी परफेक्ट झालेली आहे, खूप अशी फुगलेली पण नाही आहे. अशाच शेगावच्या कचोरी असतात, त्या जास्त फुगलेल्या पण नसतात आणि कचोरीवरती अगदी थोडे थोडे असे बबल्स असतात. अगदी तसंच टेक्स्चर आलेलं आहे आणि रंग पण सुरेख आलेला आहे. खात्री आहे की आजची ही रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडली असेल, तर तुम्ही एकदा नक्कीही ट्राय करा आणि रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन साध्या सोप्या आणि छान छान रेसिपींसह. तोपर्यंत बाय बाय.